आपण सर्व इथे एकत्र आलात आणि ह्यांच्याबरोबर समागम केला, यांची एवढी सेवा केली, संतांची सेवा केली, त्याबद्दल हे सगळे आपले फार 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 आभारी आहेत. फार मेहनत केली आपण, त्याबद्दल किती आभार द्यावे ते समजत नाही. पण तुमच्यासाठी हे लोक फोटोज आणखीन काय काय घेऊन आले आहेत ते नंतर पूजेनंतर आम्ही सगळ्यांना देऊ. दुसरं म्हणजे असं आहे की काल जे प्रोग्राममध्ये गाणं म्हटलं, आणखीन त्याशिवाय जे डान्स वगैरे केले, त्यांनी फार ह्या लोकांना आनंद झाला आणि त्याबद्दल सुद्धा त्यांनी सांगितलंय की माताजी तुम्ही आमच्यातर्फे त्यांना Marathi भाषेमध्ये त्यांचे आभार माना. विशेषतः विद्यापीठाच्या लोकांनी एवढी मेहनत करून इतकं सुंदर सगळा काही प्रोग्राम दिला, त्याबद्दल खरोखर त्यांना फार कौतुक वाटलं. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की विद्यापीठाच्या लोकांनी थोडासा माझ्या कार्याला हातभार लावण्याचा पुरुषांनी असा विचार केला पाहिजे की ह्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्ही जातो. अस्तगावला गेलो होतो, नंतर आपल्याला माहित आहे की गाणोरी गावाला गेलो होतो, संगमनेरला गेलो होतो आणि श्रीरामपूरला सुद्धा पुष्कळ पुष्कळ लोक आले होते. ह्या ठिकाणी तुम्ही लोकांनी आपापसात वाटून घेतलं पाहिजे. धुमाळ तर फार मेहनत करता, त्यांनी किती मेहनत केली, इतकं टिकून ठेवलं सहजयोगाला. एकट्या माणसाने आपल्यावर घेऊन खर्च करून सगळं करून सगळं व्यवस्थित त्यांनी सहजयोगाला मांडून घेतलं शहाणपण धरून. तसंच सर्वांनी आपल्या खांद्यावर त्याच्या जबाबदाऱ्या घेतल्या पाहिजेत, कारण हे परमेश्वराचं कार्य. अशी संधी कुणाला मिळाली की परमेश्वराची शक्ती आणि परमेश्वराचं कार्य करायला मिळतंय. तेव्हा कोणत्याही वर्चस्वाची किंवा सत्तेची किंवा पैशाची अशी हाव न धरताना परमेश्वराची हाव धरूनच आपण ह्या कार्याला लागलं पाहिजे. आणि सगळी आपल्यामध्ये व्यवस्था तुम्ही करून घ्या, कोणत्या गावाला आम्ही जाऊ, कोणत्या गावाला कोण जाईल, त्याची सगळी व्यवस्था करून घ्यायची, वाटणी करून घ्यायची. आणि आता कुंभोजकर साहेब आहेत, त्या त्यांना मी म्हणते की त्यांनी इकडे लक्षच घालावं आणि प्रत्येकाकडे लक्ष घालावं. प्रत्येकामध्ये ह्या वस्तू म्हणजे ह्या वेगळ्या वेगळ्या जागा ठिकाणं वाटून द्यावी. तसंच ह्याच्यापूर्वी आम्ही आरडगावला गेलो होतो, उसळवाडीला गेलो होतो आणि पुष्कळ ठिकाणी गेलेलो आहोत. ते ह्याचं रेणुका देवीचं स्थान कोणचं बरं, हा मानोरीला गेलो होतो. आणखीन अशा रीतीने अनेक ठिकाणी गेलेले आहोत. तेव्हा मुख्य कार्य केलेलं आहे, पण ह्या सर्व कार्यामध्ये अजून सुसंगता समग्रता आलेली नाही. ती तुम्ही लोक करू शकता. आठवड्यातनं एक दिवस तरी काढून एक आपलं सेंटर जिथे आपल्याला चालवायचं असेल, जिथलं तुम्हाला पटत असेल ते घेऊन तुम्ही तिथे जाऊ शकता. बायकांनी जावं, तिथे थोडीशी गाणी म्हणावीत, लोकांना बोलवावं. भजनाच्या आणि पुष्कळ लोक येतात. बायकांनी जर भजनं म्हटली जाऊन तर पुष्कळ लोक आकर्षित होतील, भजनाचा प्रोग्राम आहे या म्हणून. जर तुम्ही एका आठवड्यात एक दिवस जरी गेलात तरी सुद्धा पुष्कळ कार्य होण्यासारखं आहे. आपापसात वाटून घ्यावे, वेगळं वेगळं कार्य करावं. सहजयोगाला दोन अंग आहेत की आतून आपली कुंडलिनी आधी वाढवली पाहिजे, कुंडलिनी उचलली पाहिजे, त्याच्यासाठी ध्यान केलं पाहिजे. पण दिवा लावून करायचं काय? जर दिवा लावून तुम्ही कुठेतरी अंतराळात ठेवला त्याचा फायदा काय? ख्रिस्तानी असं स्पष्ट म्हटलंय की दिवा लावून कोणी दिवठणी खाली ठेवत नाही, त्याच्या वर ठेवत, मापाखाली ठेवत नाही. तसंच आहे की हा तुमचा जो दिवा परमेश्वराने लावून दिलेला आहे त्याचा प्रकाश तुम्हाला दुसऱ्यांना दिला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही याचा प्रकाश दुसऱ्यांना द्याल तेव्हाच तुम्हाला खरोखर आनंद मिळेल. आणि त्या आनंदाचं एक सर्कल असतं. आता मी सृष्टीमध्ये जर आपल्याला समजावून सांगितलं तर लक्षात येईल. सृष्टीमध्ये कसं सर्कल आहे की आता तुम्ही एक बी पेरलं समजा, किंवा आता हे तुमचं शेत तयार झालं, हे शेत तयार झालं, ह्या शेताची पानं किंवा झाडाची पानं गळून पडतात. ते कशाला? कारण त्याच्यामध्ये नायट्रोजन असतं. ते नायट्रोजन परत पृथ्वी तत्वात गेलं पाहिजे. बरं, परत झाडाची पानं का गळून पडायची? कारण हिवाळ्यामध्ये सूर्य कमी असतो म्हणून ते गळून पडतात. आणि गळून पडल्यानंतर तो सूर्य जो असतो तोही त्या जमिनीला चांगला तापवतो. त्याच्यानंतर ती जी पानं गळून पडतात त्याच्या ज्या नायट्रोजननी प्लावित झालेल्या भूमी आहेत त्या परत सकस होतात. त्याला सकसपणा आला म्हणजे परत त्याच्यामध्ये तुम्ही चांगली लागवड करू शकता. तसंच सहजयोगाचं आहे की तुम्ही आपल्यामध्ये आधी शक्ती संचय केला आणि आपली शक्ती वाढवून घेतली, तुमच्यामध्ये शक्ती आली, त्यांनी तुम्हाला तुम्ही स्वतःला उत्तम करून घेतलं, तुमच्यामध्ये सवयी सुटल्या, तुम्ही अगदी अगदी स्वतःचे कर्णधार झाले. त्याच्यानंतर मग दुसऱ्यांना दिलं की ते जे दिलेलं आहे ते परत आपल्याला मिळतं. जसे समुद्रातनं ढग उठून आकाशात जातात, एवढी मेहनत कशाला?
ते सगळ्या जगाला पाणी देतात आणि त्याच्यानंतर नद्यात वाहून परत त्या समुद्रात येतात. तसंच आहे, जे तुम्ही देता ते सगळ्यांचं भलं करून जसंच्या तसं परत तुम्हाला मिळतं. आणि त्याचा जो आनंद आहे ते बघण्याचं ते दृश्य म्हणजे ते तुमचं व्यक्तित्वच आहे. तुम्ही जे करता त्याचं बाहेर व्यक्तित्व दिसतंय की तुम्ही हे काय भलं केलं, ते तुम्हाला दिसणार कसं? हा तुमचा जसं काही आरसा आहे, तुमच्या जीवनाचा आरसा आहे की तुम्ही कसं बाहेर ते केलेलं आहे. पण त्यात मुख्य म्हणजे सुज्ञपणा पाहिजे. मी काहीतरी शिष्ट आहे, मी काहीतरी चिडचिड करू शकते, मी काहीतरी बोलू शकते, किंवा माझ्यामध्ये काहीतरी विशेष एक वक्तृत्व आहे, किंवा माझ्यामध्ये फार पांडित्य आहे, किंवा मला फार काहीतरी जास्त येतं, मला कलाकार आहे, काही पण अशी कल्पना असली की काही होणार. मी फक्त एक सहयोगी आहे आणि परमेश्वराच्या मी कार्यालय निघालो, मला वेळ नाही इतर गोष्टी करण्याला, मी परमेश्वराच्या कार्यालय निघालो, हे परमेश्वराचं कार्य मी करत आहे, ते सगळ्यात महत्वाचं कार्य आहे, त्या पलीकडे काहीच महत्वाचं नाही. असं ठरवून जर तुम्ही निघाला आणि त्या समजूतदारपणाने जर तुम्ही स्वतःचं चित्र कसं बनवायचं बा, उत्तम बनलं पाहिजे, काय दोष नसला. स्वतःकडे बघत राहायचं सारखं. आरशात आपण बघतो काय कुठे काही लागलं तर नाही इकडे तिकडे, तसं बघत राहायचं की कुठे काय झालं तर नाही आम्हाला, कुठे काय लागलं तर नाही, आम्ही कुठे स्वार्थ तर करत नाहीये, कुठे स्वतःला चुकवत तर नाही. म्हणजे दुटप्पी करून पणा करून सहयोग चालत नाही. I'm just telling them, with hypocrisy, with a double standard, you cannot manage Sahaja Yoga. You cannot cheat yourself. You cannot cheat others. Cheating is not allowed. If you do cheating, you will cheat your Kundalini. Kundalini knows everything. तेव्हा थोडीशी हिंमत करायला पाहिजे, थोडीशी मेहनत करायला पाहिजे आणि लक्षात घेतलं पाहिजे की अशी सुसंधी कधीच कुणाला लाभलेली की परमेश्वराचं कार्य करायचं, परमेश्वराची शक्ती मिळवायची आणि परमेश्वराच्या साम्राज्यात आनंदात राहायचं, असं तिन्ही कधी मिळालं नाही. परमेश्वराला लोक तीन गोष्टी मागतात. सामीप्य म्हणजे तुमच्या जवळ असू द्यावे, सालोक्य तुम्ही दिसले पाहिजे, आणि तुमचा सहवास घडला पाहिजे. हे तिन्ही तर झालंच आमच्या आल्यामुळे, आपोआप झालं. पण आम्ही एक चौथी वस्तू तुम्हाला दिली आहे, एक फार महत्वाची चौथी वस्तू आम्ही तुम्हाला दिलेली आहे, ते म्हणजे तादात्म्य. आमच्या हृदयात आम्ही बसवून घेतलंय तुम्हाला. काही काही सहयोगी इतके चांगले आहेत की त्यांच्या जर नुसता विचार मनात आला की आनंदाच्या नुसते मला असं वाटतं की सागरात मी पोहायला लागले. आणि काही काही सहयोगी इतके आहेत की विचारच नको रे बाबा त्यांचा, असं वाटतं.
तेव्हा या चारही गोष्टी तुम्हाला सहजयोगात मिळाल्या, त्या कोणालाही मिळाल्या नाही. कोणाला सालोक्य मिळालं, कोणाला सामिप्य मिळालं, कोणाला सानिध्य मिळालं, पण तादात्म्य फार कमी लोकांना. आणि ज्यांना तादात्म्य मिळालं त्यांना पहिले तिन्ही वस्तू मिळाल्याच नाहीत, नुसतं तादात्म्य मिळालं. त्यांनी परमेश्वराला कधी पाहिलं नाही, त्याच्या समीप आले नाही आणि त्याचा सहवास मिळाला नाही. फक्त त्यांनी तादात्म्यातच सगळं पाहून मिळवून घेतलेलं होतं. पण आता हे सगळं तुम्हाला मिळाल्यानंतर केवढी उन्नती व्हायला पाहिजे आपली. पण त्या लोकांची गोष्ट अशी होती की त्या हजारो वर्षापासून परमेश्वराला शोधतच होते. सुखरूत फार होती आणि तुमची पुण्याई असलीच पाहिजे म्हणा, त्याशिवाय होणार नाही. पण ह्या जन्मात आता आपण पुण्य केलं पाहिजे. पूर्वजन्मात आपण जी कर्म केली त्याच्यामुळे आपल्याला त्रास झालेले, ही गोष्ट खरी कबूल. आम्ही पूर्वजन्मात जर चांगले वागलो असतो तर आम्हाला एवढा त्रास झाला नसता. पण आता ह्या जन्मात आणखी मूर्खपणा केला तर पुढल्या जन्मात काय होणार आहे की साक्षात तुम्हाला आदिशक्तीने सगळं दिल्यावर सुद्धा तुम्ही असे मूर्खपणाने वागले तर पुढल्या जन्मात तुमचं काय होणार आहे ते मला चित्र दिसत नाही, कारण इतकं भेसूर आहे ते. काय होणार? कारण असं कधी झालं नाही, इतकं कधी परमेश्वराने दिलंच नाही, इतकं कधी कोणी मिळवलंच नाही, आणि ह्यावरही तुम्ही अशा रीतीने वागले तर काय होणार ते मला चित्र समजत नाही, म्हणजे लक्षातच येत नाही कसं बघायचं ते, कारण तसं कधी झालंच नाही. आणि म्हणून फार याची गरज आहे की डोळ्यावरचा पडदा काढून सहजयोगामध्ये रत झालं पाहिजे. अहंकाराचा पडदा विशेष करून. हे लोक तुमच्यापेक्षा पुष्कळ जास्त शिकलेले, फार श्रीमंत, अत्यंत कर्तबगार लोक आहेत, पण त्यांच्या लक्षात येतं आणि तुमच्या येत नाही, कारण बुद्धीला तीव्रता नाही, शुद्धता नाही. शुद्ध बुद्धी असायला पाहिजे, बुद्धी शुद्ध असायला पाहिजे. बुद्धी उलटीकडे का जाते? कारण शुद्ध नाही, शुद्ध बुद्धी पाहिजे. एकदा शुद्ध बुद्धी तुम्ही उतरले म्हणजे गोष्ट लक्षात येईल. आणि मी असं का करतो बाबा, मला असं का सुचत नाही, असं माझं ठीक का मी करून घेत नाही असं वाटेल, आणि मग लगेच तुम्हाला ती शक्ती येईल आणि स्वतःला तुम्ही उत्तमोत्तम करून घ्या. सहजयोगाचे अनेक नियम नियम आहेत, ते फार सोपे आहेत, काही कठीण नाही, तुम्हाला काही विशेष करावं लागणार नाही, ते तुम्ही पाळावेत. पण सर्वात मुख्य म्हणजे ज्याला म्हणतो आपण लगन, कोणत्या गोष्टीच्या मागे त्याला चिकाटी. पण चिकाटी शब्दामध्ये थोडंसं तरी असं वाटतं की अं, जरासा त्रास आहे, पण लगन शब्द असा सुंदर आहे की त्याला लागले आता.
तेव्हा आपल्याला स्वच्छ ठेवलं पाहिजे, रोज ध्यान केलं पाहिजे. आणि आपण आज ध्यान केलं ह्याचं आपण दुसऱ्यांना काय दिलं, परमेश्वराने हा मेवा दिला सुखाचा, आपण दुसऱ्याला काय दिलं असा विचार केला पाहिजे. कोणाही जवळ आपले मोठे मोठे साधू संत झाले, कोणी श्रीमंत नव्हते, अवतार सोडा, पण बाकी साधू संतांजवळ कुठे एवढे पैसे होते, पण सगळ्यांनी केवढं दान देऊन ठेवलेलं आहे आणि मागितलं काहीच नाही देवाकडनं. तसंच आपण झालं पाहिजे. थोडासा अंगाला त्रास होतो, कधी त्रास होतो, काही होतं, काय हरकत आहे, देवाचं काम करतोय हो. देवाच्या कामासाठी लोकांनी किती हालअपेष्टा उचलल्या. आणि आता सगळं माहीत असून सगळं समजून जर आपण नाही केलं तर आपलं काय होणार आहे, मला ते समजतच नाही काय होणार आहे. म्हणजे अजून त्याचं चित्र रेखाटू शकत नाही, म्हणजे भयंकरच प्रकार होणार आहे तो असं दिसतंय मला. तेव्हा कृपा करून सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. ध्यान धारणा रोज करायची, मुलांना करायला लावायचं आणि स्वतःची प्रगती करून घ्यायची आणि सन्मार्गात राहायचं. सहजयोगामध्ये आम्ही कोणताही धर्म जाती कसलाच भेद मानत नाही आणि म्हणून कोणत्याही धर्म जाती भेदाला मान्यता द्यायची नाही. जर तुम्ही दिली तर ती एक चुकीची गोष्ट आहे, कोणत्याच नाही. आता ठीक आहे, तुमच्या मुलीची लग्न तुमच्या जातीचं करायची असली तर करा, पण जर नाही झाली तर बाहेर करायला काय हरकत नाही. म्हणजे तुमची जाती बाह्य नाहीये, पण त्याबद्दल आपले विचार विशाल केले पाहिजेत. आपण विश्व प्रेमात आलेले आहेत, विश्व धर्मात आले आहोत. आपले जोपर्यंत असे प्रगल्भ विचार होणार नाही तेव्हा कोणत्या विचारांनी मनुष्य सहयोग करू शकत नाही. हे विचार आगरकरांनी, टिळकांनी किती वर्षापूर्वी आपल्या पुढे मांडले होते, पण आज सहजयोगामध्ये हे साकार होणार आहे. कितीतरी गोष्टी, सामाजिक गोष्टी आपल्या देशातल्या, राजकीय गोष्टी, तशाच आपल्या आर्थिक गोष्टी, ह्या सर्व आपण ठीक करू शकतो जर आपले विचार प्रगल्भ झाले, आपण खरोखर थोर झालो. त्या मुलाला इकडे बसवा, मुलाचं ठीक नाही, इकडे बसा. जिभा वगैरे दाखवायच्या नसतात. मुलांना शिस्त लावा, मुलांच्या शिस्ती बघायला पाहिजे. वागता येत नाही म्हणजे कसं वागता येत नाही. आता अजून तरी ते आले नाहीत. काय तुम्हाला मी शंभरदा सांगितलं की बायकोचा पदर धरून चालू नका, आणि तुम्ही लीडर आहात आणि लीडरनी आपलं महत्व समजलं पाहिजे. सगळ्यांनीच धडा घ्यावा.
Leaders should never make importance of their wife or their husband. Not at all. Otherwise, you'll ruin us completely. Or we might have to take out a rule that nobody who has a wife or a husband is going to be a leader. One of the two things. Or children. It's terrible it is sometimes. See now, किती आता यांना जायचंय अकलूजला. तुमची वाट बघून बघून आम्ही थकलो. चला या पुढे. आणि बकरे तुम्ही पुढे आला कशाला घातलं? तुमचं काय महत्व होतं? तुम्ही आपल्या बायकोसाठी, तुम्ही दोघांनी पुढे यायचं. शेवलेकरांनी तुम्हाला सांगितलं या, ते यायचं की नाही? त्या बायकांना मागून या द्यायचं असतं. माझं असं म्हणणं नाही की बायकांना तुम्ही छळा किंवा त्रास द्या, पण जिथे जे जरुरी असतं तिथे असतं. कामाच्या वेळेला काम. आणि ह्या बायकांनी सुद्धा समजलं पाहिजे. या बायकांचं पण फार चुकतं की नवऱ्याला प्रत्येक गोष्टीमध्ये नाडायचं, फार चुकतं इथल्या बायकांचं. हे अर्धवटपणामुळे होतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी आमच्या साहेबांना कधीही ऑफिसमध्ये फोन करत नाही, कधीही त्यांची गाडी वापरत नाही, कधीही त्यांच्या सेक्रेटरीला मी काही काम सांगत नाही, कधीही आजपर्यंत म्हणजे त्या रेकॉर्ड आहे, तुम्ही विचारून घ्या त्यांना. आणि एकदा फक्त आम्ही ह्याला गेलो होतो ऑस्ट्रियाला आणि मला जर्मनीला जायचं होतं, तर तिथले अँबॅसेडर कोण आहेत ते मी विचारलं आणि म्हटलं विचारते साहेबांना तुमच्या ओळखीचे आहेत का म्हणून. त्याच्यासाठी मी फोन केला तर ते धापा टाकत तीन माळे चढून वर आले, एक्सकलेटर सुद्धा घेतलं नाही. आणि पाच मिनिटं ते हेच म्हणे, तू बरी आहेस का, काय झालं तुला, ऍक्सिडेंट झाला का अमुक. अरे म्हटलं ठीक आहे बाबा, ऐकून तर घ्या, कारण मी फोनच करत नाही, मेले तरी करणार नाही, त्यांना माहिती आहे तेव्हा काहीतरी असलं पाहिजे असं वाटलं. कधी म्हणून कोणत्याच गोष्टीला ते बाहेर निघाले, काही आणायचं तुझ्यासाठी, म्हटलं काही आणायचं नाही, तू सरळ आपल्या घरी या, मला काही. त्यांच्या कामात नेहमी मदत करायची आणि कधीही तुम्ही विचारून घ्या त्यांना, कधीही त्यांच्याकडनं एका पैशाची तक्रार नाही. त्यांनी संसार चालतो जगामध्ये. पण सारखं टुमणं लावत राहायचं, माझं हे असं, माझं काय झालं, या बायकांना कोण पळून नेणार आहे काय एकट्याला? जबरदस्तीमध्ये कमी नाहीत बायका. आता महाराष्ट्रात खूप सुरू झालंय, मला दिसतंय ते, जबरदस्तीपणामध्ये काही कमी नाही. आणि मागे अगदी भागुबाई भित्र्या, फार भीती वाटते, पण जे करायचं ते करणारच. आणि वरून फार भीती वाटते, कसली तुमचीच तुम्हाला वाटत असेल, कारण सारं जग तुम्हाला भीतय.
नवऱ्याला डॉमिनेट नाही करायचं, सहजयोगात अलाउड नाही. बाईचं आपलं स्थान आहे, पुरुषाचं आपलं स्थान आहे. रामाने सीताला सोडली, सीतेने रामाला सोडलं, पण आपल्या पद्धतीने. तिने सोडलं त्याला, पण आपल्या पद्धतीने सोडलं तिने. रानात नेऊन नाही सोडलं, जगातच सोडून गेली निघून. तुम्हाला अजून आपली पद्धत माहिती नाही, शक्तीची पद्धत काय असते ते शिकलं पाहिजे. आणि नुसतं वरतवर दाखवायचं, नवऱ्याला जबरदस्ती करायची अगदी शोभत नाही. आणि आजकालच्या मुलींचंही पण तेच सांगते परत, म्हणजे आता परत आपल्याला भाषण होणार नाहीत. आपल्या मुलींना सुद्धा तसं सांगायचं, वचकून राहायला पाहिजे, मान ठेवला पाहिजे. नवऱ्याची टिंगल उडवायची अगदी खास पद्धत आहे. नवऱ्याचा मान ठेवायचा नाही म्हणजे अगदी फार शिष्ट झाले. नवऱ्यापासूनच आपल्याला घरामध्ये पॉवर येते, शक्ती येते. जसं प्राईम मिनिस्टर आहे आणि त्याचा डेप्युटी मिनिस्टर आहे, तो जर प्राईम मिनिस्टर समोर बोलला तर शोभेल का त्याला? असं झालं होतं एकदा, सांगते तुम्हाला कारण आता वेळ आली म्हणून. एकदा मी लंडनला होते, हे वाजपेयी साहेब परराष्ट्र मंत्री होते. मला काय माहित कोण वाजपेयी नाही कोण कोण. तर आम्ही त्यांनी आम्हाला जेवायला बोलवलं तिथे प्राईम मिनिस्टरनी, तर आम्ही गेलो होतो. आपले प्राईम मिनिस्टर होते मोरारजीभाई. त्या सांगितलं की दारू बिरू काय वाटायची नाही, लोक केलं पाहिजे, ह्या लोकांना दारूची सवय आहे तर दारू दिलीच पाहिजे. तर मला काय माहित परराष्ट्र मंत्री आहे काय. मी म्हटलं का हो, आपल्या हे लोक आपलं, आपण त्यांना दारू दिली पाहिजे, सगळं दिलं पाहिजे, ते आपलं काही करतात का? आपल्या ताटावर बसून जेवतात का आपल्या देशात आले तर? कशाला एवढी गुलामी करायची? मला काय माहित हा परराष्ट्र मंत्री आहे. साहेबांनी परत डिवचलं, म्हणे अगं हा वाजपेयी, म्हटलं जाऊ दे चला, मीन स्पाईस करून टाकलं मी. म्हटलं तुमचे प्राईम मिनिस्टर आहे, तुम्ही कोण होता बोलणारे? आपले जर प्राईम मिनिस्टर म्हणतात तर त्यांच्याबरोबर उभं झालं पाहिजे आपण. तुम्ही मध्ये चोंबडेपणा करणारे कोण? परराष्ट्र मंत्री असले तरी सुद्धा. तसंच बायकांचं आहे, शोभा तिथून येते, अशोभनीय वागायचं नाही. फार त्याचे अनुभव आलेत, फार आश्चर्य वाटतं मला. आणि अशाने भूत येणार, ज्या बायका अशा रीतीने वागतील त्यांना भूत येणार, भूत जाणार नाही. नवऱ्याचा मान ठेवला पाहिजे पहिली गोष्ट. बरं, आता आपलं पूजनाला आले तर आता बसूया या पुढे. त्या कोण घोलप पण आहेत, त्या घोलपांना आम्ही बोलवलं घ्या. तर बसलोय तेव्हापासून त्यांना जायचंय, चला घ्या आता ताटं घ्या.